नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कप वापरून प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा शिवायचा. बऱ्याच माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की नेमका कप साईज कोणती यूज करायची. आता पहा, इथे जो काही ब्लाऊजचं माझं मेजरमेंट होतं चेस्टचं, ते होतं 32 साईजचं, त्यामुळे मी कपसुद्धा 32 नंबरचाच घेतलेला आहे. दुसरा प्रश्न म्हणजे नेमकं कोणत्या कंपनीचा कप यूज करायचा. दोन कलरमध्ये कप येतात, एक असतो व्हाईट आणि दुसरा असतो क्रीम कलरमध्ये. तर मी नेहमीच व्हाईट कलरचे यूज करते आणि गुडलक कंपनीचे यूज करते, जे की 30 रुपयाला तुम्हाला एक साईज भेटून जाते. आणि जर तुम्ही दुसऱ्या कंपनीचे अजून चांगल्या पद्धतीचे यूज केले तर 50, 60, 70 अशा रुपयांपर्यंत कपसुद्धा भेटतात. तुमच्या चॉईसनुसार आहे किंवा कस्टमर तुम्हाला किती पैसे देतात यानुसार तुम्ही कपची साईज किंवा कपची क्वालिटी निवडायची आहे. तर आता पहा, या पद्धतीने जो काही अस्तरचा ब्लाऊज होता तो मी ऑलरेडी तिकडे अटॅच करून घेतलेला आहे. म्हणजे जे काही मेन अस्तर किंवा मेन फॅब्रिक आहे ते तिकडे अटॅच करून मी साईडला ठेवले आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी एक अस्तरचा भाग कट करून घेतला आहे. म्हणजे जो काही प्रिन्सेस कटला दोन पार्ट असतात ते कट अजून करून घेतले आणि ते सुद्धा जॉईन करून घेतलेले आहेत. या पद्धतीने ते सुद्धा जॉईन केल्यानंतर आता कपला मार्किंग करून घेऊयात. कप ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये फोल्ड केलेला दिसतोय त्या पद्धतीने तुम्हाला चारही बाजूने फोल्ड करायचं आहे आणि त्याचा एक सेंटर पॉईंट तुम्हाला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने त्याला मार्क करायचं. सेम पद्धतीने दुसऱ्या कपला सुद्धा या पद्धतीने फोल्ड करा. आता मी सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल दिसत असेल की कशा पद्धतीने मी फोल्ड केला आहे. या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर दोन्ही कपचा जो काही सेंटर पॉईंट आहे तो तुम्हाला इझिली भेटतो. सेंटर पॉईंट मिळाल्यानंतर आता आपल्याला जो काही अस्तरचा कपडा आपण जोडून घेतलेला आहे प्रिन्सेस कट शिवण्यासाठी त्याला आपण हे कप अटॅच करून घेणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला एक पद्धत फॉलो करावी लागते. जो काही तुमचा शोल्डरचा पॉईंट असेल तिथपासून तुम्हाला जो काही तुमच्या छातीचा फ्रंटक्स पॉईंट असेल तिथे मार्क करावं लागतं. आता जो काही इथे छातीचा फ्रंटक्स पॉईंट होता तो होता 10 इंच. तुमची जी काही चेस्ट असेल त्यानुसार छातीचा फ्रंटक्स पॉईंट वेगवेगळा असतो. आता कम्युनिटी पोस्ट जर तुम्ही पाहिली तर तिथे मी छातीच्या मापानुसार फ्रंटक्स पॉईंट दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही फ्रंटक्स पॉईंट पाहिजे आणि त्यानुसार मग मार्किंग करून घ्यायचं आहे. आता शोल्डरपासून खाली उंची मोजल्यानंतर तिथे 10 इंच येतं, तिथे मी मार्क करून घेणार आहे आणि त्यानंतर मग कप अटॅच करायला सुरुवात करेल. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. जो काही कपचा सेंटर पॉईंट आपण घेतला होता त्यामध्ये जी काही पिन आहे ती मी अशा पद्धतीने सिक्युअर करून घेतली. पहा, या पद्धतीने इन्सर्ट केली आणि त्यानंतर जो काही सेंटर पॉईंट मी 10 इंच इतका घेतला होता वरून शोल्डरपासून मोजून, आता मी तुम्हाला टेपने सरळ दाखवते म्हणजे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. जो काही शोल्डर पॉईंटची लाईन होती तिथपासून मी टेप धरायला स्टार्ट केलं आणि त्यानंतर मग 10 इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं. जो कप होता त्यामध्ये पिन इन्सर्ट केल्यानंतर आता मी येथे सेंटर पॉईंटवरती दोन्ही गोष्टी अटॅच करून घेईल, म्हणजे मला जोडायला जे आहे ते व्यवस्थित सोयीस्कर जाईल आणि कपसुद्धा हलणार नाही. ही पिन जी आहे ती आपण गळ्याचं नेक वगैरे बनवण्यासाठी वापरतो, तीच पिन मी यूज केलेली आहे. या पद्धतीने आता पिन इन्सर्ट करून मी येथे सिक्युअर करून घेतला आणि त्यानंतर जिथे मी पिन मिडल साईडला अटॅच केली आहे तिथपासून टिप मारायला मी सुरुवात करेल. जिथपर्यंत आपला डाऊनवर्ड डायरेक्शनला कट दिसत आहे प्रिन्सेसचा तिथपर्यंत मी नेणार आहे. सुरुवातीला इथे लॉक करून घ्या, जेणेकरून की शिलाई वगैरे उसवणार नाही आणि मग बाकी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणारच नाही.
जर तुम्ही वरपासून कप जोडायला सुरुवात केली तर कपची मुवमेंट होणार नाही आणि कपची जर मुवमेंट झाली नाही तर कस्टमरला ते कम्फर्टेबल वाटणार नाही. त्यामुळे जो काही सेंटर पॉईंट आहे तिथपासूनच कप अटॅच करायला सुरुवात करायची आणि शेवटपर्यंत टिप मारत आणायची आहे. विथ फिनिशिंग हे कप जे आहे ते अटॅच केले जातात. याच पद्धतीने जो काही दुसरा अस्तरचा कपडा आहे त्यालासुद्धा मी याच पद्धतीने करणार आहे. ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आणि जे काही त्याला अस्तर अटॅच केलं होतं ते अटॅच केल्यानंतर हे 2 नंबरचं जे काही अस्तरचा कपडा ज्याला की मी कप अटॅच केलेला आहे ते आता या पद्धतीने संपूर्ण कडेने त्यावरती टीप मारून घेणार आहे. व्हिडिओमध्ये मला असं वाटतंय की मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जर काही दिसण्यातून व्यवस्थित व्हिडिओ लक्षात येईल, जेणेकरून की बोलण्यापेक्षा तुम्ही जर लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की कप नेमका कोणत्या पद्धतीने मी अटॅच केलेला आहे. तर आता संपूर्ण अस्तर जे आहे ते मी इथे अटॅच करून घेतलं आणि जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते इथे सीझरच्या मदतीने कट करून घेते व्यवस्थित, कारण की हा बिना योगपट्टीचा आपला प्रिन्सेस कट असतो, त्यामुळे डाऊनवर्ड डायरेक्शनने आपल्याला तिथे पट्टी हातशिलाईची पट्टी अटॅच करावी लागते आणि संपूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपण तिथे हातशिलाईसुद्धा करायची आहे, म्हणजे फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित तुम्हाला लक्षात येईल. शेवटी अटॅच करून झाल्यानंतर मी ब्लाऊजचा लुक तुम्हाला दाखवेलच. विथ फिनिशिंग हे कप जे आहे ते अटॅच केले जातात. प्रोफेशनल पद्धतीने असेच कप अटॅच केले जातात. तुम्ही कधीही ब्लाऊज वगैरे पाहिले रेडीमेड तर याच पद्धतीने अटॅच केलेले असतात. 2 ते 3 पद्धती आहेत अटॅच करण्याच्या, तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल ती तुम्ही फॉलो करू शकता. पण ही पद्धत जी आहे ती एकदम सोपी आहे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर पहा इथे जो काही पहिला पार्ट होता आपला प्रिन्सेस कटचा तो अटॅच करून झाला आहे आणि त्यानंतर आता मी इथे हातशिलाईची पट्टीसुद्धा इथे अटॅच करून घेते आणि नंतर मग हातशिलाई करेल ज्यावेळेस हुक वगैरे बसवायला त्यावेळेस. सेम याच पद्धतीने आपला दुसरा जो काही प्रिन्सेसचा पार्ट आहे तो सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहेत, म्हणजे दोन्ही भाग तयार झाल्यानंतर आपल्याला हुकलूक पट्टी करायला एकदम सोपं जाईल. हातशिलाई पट्टी कशी करायची हे सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. पहा, एक 1.5 इंचा इतकी पट्टी घेतली आणि त्यानंतर मग एक दाब इतकी तिथे शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारल्यानंतर कपडा उलटा करायचा आणि त्यावरती दाब टीप घेऊन घ्यायची. हीच पद्धत तुम्ही बॅक साईडला पट्टी वापरताना सुद्धा किंवा पट्टी लावताना सुद्धा याचा वापर करू शकता. खूप छान फिनिशिंग सोबत ही पट्टी अटॅच केली जाते. पट्टी जोडल्यानंतर वरून मी एक दाब टीप देऊन घेईल, म्हणजे कपडा जो आहे तो सर्व डाऊनवर्ड डायरेक्शनला येईल आणि व्यवस्थित तिथे अटॅच होईल. एक टीप मारून झाल्यानंतर आता खालच्या बाजूने अर्धा इंच इतकं फोल्ड करायचं आणि त्यानंतर मग परत एक दाब इतकी शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झाल्यानंतर संपूर्ण पट्टी जी आहे ती वरती ब्लाऊजच्या बाजूला दुमडायची आणि तिथे सुद्धा एक 5 नंबर टीप किंवा 4 नंबर टीप मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून नंतर उसवायला सोपं जातं. जो काही एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट केला आणि आता संपूर्ण पट्टी जी आहे ती ब्लाऊजच्या आतल्या अस्तरच्या बाजूला मी फोल्ड केली आणि त्यावरती 4 नंबर टीप मारून घेत आहे, म्हणजेच हातशिलाई केल्यानंतर मला उसवायला सोपं जाईल. तर या पद्धतीने जो काही प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे कप वापरून तो आपला इथे एक पार्ट तयार झालेला आहे. समोरून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे व्यवस्थित पाहिल्यानंतर लक्षात येतं आपल्या. पहा, या पद्धतीने जो काही कप होता तो व्यवस्थित अटॅच झाला, कुठेही घोळ वगैरे आलेला नाही किंवा कुठेही चुन्या वगैरे तुम्हाला दिसणार नाही. क्रेपचा कपडा होता तसं तर सोपं गेलं, पण जर जॉर्जेट वगैरे कपडे असतील तर थोडंसं लावायला मुश्किल जातं, अदरवाईज एकदमच सोपं आहे. पहा, कुठेही चुन्या वगैरे पडलेल्या नाही आणि एकदम फिनिशिंगसोबत जो काही कप होता तो सुद्धा अटॅच झालेला आहे. दुसरा पार्टसुद्धा मी इथे तयार करून घेतला आणि दोन्ही कप आपले इथे अटॅच करून तयार आहेत. समोरून आणि उलट्या दिशेने सुद्धा मी तुम्हाला दाखवते, विथ फिनिशिंग हे कप अटॅच केले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत जरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण की उद्यापासून ब्लाऊजचं कटिंगचे जे काही व्हिडिओ असतील ते येतील. सुरुवातीला आपण फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग पाहूयात, म्हणजे साधा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि त्यानंतर मग नंतरचे कटिंग येतील. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.